तर हाय मित्रांनो, नमस्कार. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आलेलो आहे आपण खानिवड्याच्या खाडीमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चिंबोऱ्या कशा पकडणार आहे त्या मित्रांनो दाखवणार आहे आणि इकडचा सुंदर नजारा खानिवड्याच्या नदीतला दाखवणार आहे मित्रांनो. तर नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, खूप मजा येणार आहे. इकडे येऊन आपण जेवण बिवण बनवणार आहे मित्रांनो. तर नक्की बघा, तुम्हाला आवडेल. ना आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करून
इकडे बघू शकता खाना बांधायचं चालू आहे. असं बांधून ना मित्रांनो हे टाकायचं. या मुश्याच्या बोट्या घेऊन आलो आम्ही ना, पाय घेऊन आलेला मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही इकडे आता जेवण बनवणार आहे. हे बघू शकता सामान आणलेलं आहे मित्रांनो. इकडे चूल पेटवलेलं आहे, बघू शकता मित्रांनो. बघू शकता किती मेहनत करायला लागतं दोघांचा, विशाल चौधरी आणि मनोज महाले. इकडे मित्रांनो जेवण आता आम्ही बनवणार आहे, मस्त एकदम टेस्टी जेवण बनवायला चालू करणार आहे आता आपण. तर मित्रांनो बघू शकता जेवण आता शिजलेलं आहे. थोडा टाइम ठेवू आणि आता भाजी बनवायला सुरुवात. जेवण आणि भाजी बनवली आणि मस्त पोट भरून जेवलो आणि पुढे जायला सुरुवात केली. तर मित्रांनो भरपूर लांब आलेला आहे ना मित्रांनो, अजून आपल्याला भरपूर लांब जायचं आहे. बघ इकडे जायचं आहे, बघू शकता इकडं या घनघाट जंगलसारखी खाडी आहे, बघू शकता. या खाडीमध्ये मित्रांनो आपण आलेलो आहे खानिवड्याचे घनघाट खाडीमध्ये खानिवड्याचे ना मित्रांनो. या बोटी तुम्हाला दिसत असतील या मित्रांनो, तुटून फुटून बघू शकता काय झालेलं आहे ते बोटीचा हाल. मला तर ते भरपूर जुने असतील या बोटी. तर मित्रांनो चला जाऊया पुढे अजून आणि पगुल्या टाकू आणि चिंबोऱ्या पकडू मित्रांनो. तर बघतच राहा व्हिडिओ. तर चला पुढे. तर मित्रांनो मी इकडं थांबलेलो आहे, पाणी यायला लागलं आहे, बघू शकता. यो जार आला आहे पाण्याचा, वरती आलेली आहे. आणि इकडे बघू शकता दोरी पगोली इकडे टाकलं आहे आणि मित्र आपले तिकडे गेलेले आहे, तिकडे पगोली टाकले, तिकडे मित्रांनो गेलेले आहेत. तर बघू कधी चिंबोऱ्या भेटतात तर, पण व्हिडिओ बघत राहा शेवटपर्यंत, नक्की भेटतील आपल्या चिंबोऱ्या. तर मित्रांनो बघू शकता कसा चिंबोऱ्या पकडायला जायला लागतंय.
हे बघू शकता खाडींचा नजारा. हे झाडातून आम्हाला मित्रांनो जायला लागतंय, तेव्हा कुठे चिंबोऱ्या भेटतात. मेहनत केल्याशिवाय काही भेटत नाही मित्रांनो. कुठली पण गोष्टीसाठी मेहनत करायला लागते. तर मित्रांनो खतरनाक चिंबोरी आली, बघू शकता. बघू शकता कशी बांधायची चिंबोरी, जबरदस्त मोठी ढांगर आली मित्रांनो. तर मेहनत लागते. हे बघू शकता किती आतमध्ये आम्ही झाडीमध्ये घुसलेलो आहे. पूर्ण आजूबाजूला झाडीच झाडी दिसेल तुम्हाला. तर मित्रांनो आता कालोख व्हायला लागलाय, बघू शकता नाही. ही नदी फायनली खानिवड्याची. आणि तिकडनं आपण बाहेर निघलो आता गचाटीतून. नाही नदीचा नजारा बघू शकता खानिवड्याची ही नदी. खतरनाक वाट आहे मित्रांनो, बघू शकता. असे जंगलातून मित्रांनो जायला लागते, खतरनाक. बघू शकता कशी वाट आहे. तर मित्रांनो आपल्या चिंबोऱ्या भेटल्या, ढांगार कुरल्या. यो मनोज महाले काय बसलाय दगडीवर, नजारा बघू शकता हवेचा. इथून तुम्ही जात असाल बघत असाल ही नदी खानिवड्याची. आता मित्रांनो थोड्याच वेळात कालोख पडणार आहे. नाही यो आपला मनोज महाले दादा बघू शकता पगोल्यांचा खाना सोडते आणि पगोल्या धुवून न ठेवायला लागलाय, बघू शकता. नाही दगड बघू शकता मित्रांनो कसा आहे इकडं खडक डिझाईन डिझाईनचा.
ना यो हवे ना यो खानिवड्याच्या नदीतला सुंदर नजारा, जबरदस्त व्ह्यू बघायला भेटते, बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो बघू शकता फायनली चिंबोऱ्या बघू शकता किती मोठमोठ्या आहेत त्या, बघू शकता फायनली चिंबोऱ्या.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ एवढाच होता. आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला टाटा बाय बाय, पुन्हा भेटूया अशाच एका नवीन सुंदर व्हिडिओमध्ये.